दादा, तुला वाढदिवसाच्या लाख लाख कोटी कोटी भव्य दिव्य शुभेच्छा आणि तुझ्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण हो हे आमच्या सर्व मित्र परिवारातर्फे तुला पुन्हा एकदा त्या शुभेच्छा. थांबतो.
आपल्या पिंपरी पेंढारचं एक भूषण म्हटलं तरी वावगं ठरणार नाही असं व्यक्तिमत्व आणि आपल्या सर्वांचे सहकारी मित्र सोपान किसनराव दुर्गडे यांचा 48वा वाढदिवस आपल्या या पिंपरी पेंढारच्या स्वर्गभूमीमध्ये सर्व मित्रपरिवार, शरददादा सोनवणे मित्रपरिवार आणि आपल्या स्वर्गभूमीमध्ये ज्या सर्वांचं योगदान आहे तो सर्व मित्रपरिवार आणि ग्रामस्थ बंधू आणि भगिनींनो, सोपानदादा बोल बोल करता 48 वर्षाचे झाले. अगदी आमच्या समोर लहानपणापासून गारीगार विकणारा हा सोपान बघता बघता एवढा मोठा उद्योजक कधी झाला हे आम्हा सर्व मित्रांना कळलं सुद्धा नाही. आपल्या आई वडिलांनी घेतलेले अपार कष्ट आणि त्यांनी आपल्या मुलांवर केलेले संस्कार यातून चाकणला जरी सोपान आज कार्यानिमित्त असला तरी काही काही महत्वाच्या कामानिमित्त सोपान संध्याकाळी पिंपरीला येणार आणि रात्री परत चाकणला निघून जाणार. असं पिंपरी पेंढारवर अतोनात प्रेम करणारा हा आपला सर्वांचा मित्र सोपान आणि त्याचा हा 48वा वाढदिवस आपला सर्वांच्या मित्रमंडळींच्या वतीनं या सोपानला लाख लाख शुभेच्छा. त्यांचं पुढील दीर्घायुष्य सुखा समाधानाचं आणि आनंदाचं भरभराटीचं जावो ही सर्वांच्या वतीनं परमेश्वर चरणी प्रार्थना करून सोपानला दीर्घायुष्य लाभो ही परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
च्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण स्वर्गभूमी या ठिकाणी जमलेलो आहोत. त्यांच्या वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्वजण वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झालात, त्यामुळे आपण आपल्या सर्वांचे प्रथम मी आभार मानतो आणि सोपान शेठ यांना आपल्या सर्वांच्या वतीने वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आपला सर्वोदय मित्रपरिवार, स्वर्गभूमी मित्रपरिवार आणि शरददादा सोनवणे मित्रपरिवार या सर्वांच्या वतीने आपण बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित झालात आणि आपल्याला सोपान शेठ यांच्या वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देऊन त्यांचा केक कापण्यात यावा याबद्दल त्यांना मी विनंती करतो.
आपले गावातील आपले सर्वांचे सहकारी मित्र सोपानदादा दुर्गुडे यांच्या संकल्पनेतून गेल्या 1.5 वर्षापूर्वी या ठिकाणी स्वर्गभूमीचे काम सुरू झाले. त्यांनी 3.5 लक्ष रुपयाचे वेस या स्वर्गभूमीला दिले आणि खऱ्या अर्थाने या कामाला चालना मिळाली. ही जी स्वर्गभूमी उभी राहिली ही त्यांच्याच नेतृत्वाखाली आणि संकल्पनेतून उभी राहिली आहे याचं सांगायला अभिमान वाटतो. सोपानदाला नेहमीच वाटतं की आपल्या गावामध्ये हे गोरगरिबांसाठी कामं झाली पाहिजे, लोकांची कामं झाली पाहिजे. अतिशय तळमळीने काम करणारा सामाजिक कार्यकर्ता. अगदी परवा परवाच मला त्यांनी एक गोष्ट सांगितली की म्हटले, दादा माझे पूर्ण मनापासून प्रयत्न चालू आहेत की महेश दादा लांडगे भोसरी विधानसभेचे आमदार यांचे आणि माझे चांगले घनिष्ठ संबंध आहेत. त्यांनी 5 वर्षापूर्वी पारुंडे हे गाव दत्तक घेतले होते. मी त्यांना विनंती करणार आहे की यावेळेस माझा गाव पिंपरी पेंढार दादा तुम्ही दत्तक घ्या आणि जर दादांनी हे गाव आपलं दत्तक घेतलं तर आपल्या गावाचा कायापालट होण्यास फार मोठा योगदान लाभेल. त्यांची इच्छा या वाढदिवसाच्या निमित्ताने पूर्ण व्हावं असे मी समस्त ग्रामस्थ पिंपरी पेंढार यांच्या वतीने या ठिकाणी जाहीर करतो आणि यांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.